जोरात पाऊस पडत होता, म्हटलं तल्याकडे जावं फिरायला. माझ्या गावापासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरती khandpe गाव, खूप छान तळा आहे. Murbad पासून फक्त 13 किलोमीटर लांब ही जागा आहे. तुम्हाला कुठं फिरायचंच असेल जवळपास तर ही छान जागा राहील तुमच्यासाठी. एकदा इकडे येऊन बघू शकता तुम्ही. माझ्याकडे कॅमेरा एवढा चांगला तर नाही, पण मी प्रयत्न करेल की चांगले फुटेज घेऊ. पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असा तळा आहे. दूरवर पसरलेला आहे, पूर्ण काठोकाठ भरलेला आहे. उन्हाळ्यात हा पूर्ण आटतो, एवढं पाणी नसतं इथे, पण आज तुम्ही पाहू शकता खूप शांत वाटतं इथे. माझी फेवरेट जागा आहे. मला इथे एकांतात बसायला खूप आवडतं आहे. खूप दूरपर्यंत पसरलेलं आहे. इथे पोरं स्विमिंग करण्यासाठी येतात. वर येताना व जाताना खूप मशागत करावी लागते. कमरेएवढं पाणी इथे, त्यामुळे इकडनं मधून तर तुम्ही अजिबात येऊ शकत नाही. याला विचारलं मी, खूप खोलवर आहे इथे मध्ये जाण्यासाठी फक्त हा एकच रस्ता आहे. इथे एक सिमेंटची प्लेअर बांधलेली आहे, त्यावरनं तुम्ही चालत जाऊ शकता. फक्त पावसाळ्यातच ही थोडी दिक्कत होते, म्हणजे परेशानी होते. चप्पल खूप महत्त्वाची आहे. इथे स्पार्कची सँडल अजिबात वापरू नका, खूप स्लिप मारते. मी दोनदा पडलो आहे. काही लोकं तर बिनधास्त चालतात, कारण की त्यांना सवय झालेली आहे. इथलीच लोकल लोकं आहेत. जर मी चप्पल काढली तर याच्यावरनं चालू शकतो. चालताना बॅलन्स करावा लागत होता, एक पायवरती आणि एक पाय खाली. पुन्हा दुसरी एक साईड आहे, तिकडनं पण क्रॉस करावं लागतं आहे. इकडनं पण खूप चिकट आहे. कोपऱ्या कोपऱ्यातून गेलं तरच तुम्ही त्या साईडला जाऊ शकता. मधून तर स्लिप होऊन डायरेक्ट पाण्यात निघून जाल तुम्ही.